yawal शहराच्या बाहेर शहरातील 132 केव्हीएच्या सबस्टेशनवरून kingaon व चिंचोली येथील विद्युत उपकेंद्रासाठी उच्च दाबाचा पुरवठा करणाऱ्या 33 केव्हीएचा कंडक्टर अर्थात तार तुटला आणि शहराबाहेरील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर तो कोसळला. सुदैवाने रस्त्यावर कोणीच नसल्याने मोठी दुर्घटना टळली. तार तुटल्याचे निदर्शनास आल्यानंतर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक अर्धा तास थांबवण्यात आली होती. विद्युत पुरवठा खंडित केल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली, तर 3 तासाच्या परिश्रमानंतर तार जोडणी केल्यानंतर पश्चिम भागातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला. yawal येथील सातोद रस्त्यावर 132 केव्हीए सबस्टेशन आहे. तेथून ग्रामीण भागात विद्युत उपकेंद्रावर वीज पुरवठा करण्यासाठी 33 केव्हीए उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीवरून वीज पुरवठा केला जातो. यात आज sakali 10:15 वाजेच्या सुमारास yawal शहराच्या बाहेर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावरून जाणाऱ्या 33 केव्हीएचे कंडक्टर तार तुटले. विद्युत प्रवाह सुरू असलेले तार रस्त्यावर कोसळले. सुदैवाने त्यावेळी रस्त्यावर कुठलेच वाहन नव्हते म्हणून मोठी दुर्घटना टळली. प्रचंड उच्च दाबाचा विद्युत पुरवठा सुरू असलेले तार रस्त्यावर कोसळल्याने नागरिक आणि प्रवासी भयभीत झाले. हा प्रकार निदर्शनास येताच दोन्ही बाजूने वाहतूक दक्षता म्हणून थांबवण्यात आली. काँग्रेसचे अशफाक शहा, धानोरा येथील पत्रकार प्रशांत सोनवणे आदींनी राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. तेव्हा घटनास्थळी तातडीने kingaon उपकेंद्राचे सहाय्यक अभियंता पंकज कांबळे, चिंचोली उपकेंद्राचे अभियंता समीर तडवी हे दाखल झाले. त्यांनी पाहणी करून वीज पुरवठा हा बंद केला आणि वाहतूक नंतर सुरळीत करण्यात आली. दोन्ही सहाय्यक अभियंत्याच्या देखरेखीत पुन्हा 33 केव्हीएची विद्युत तार जोडणी करण्यात आली व 3 तासानंतर दुपारी 1 वाजून 15 मिनिटांनी yawal तालुक्यातील पश्चिम भागातील kingaon आणि चिंचोली परिसरातील वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. प्रचंड वर्दळीचा हा अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग असून तार तुटल्याचे निदर्शनास आल्याने नागरिकांनी तातडीने वाहतूक थांबवली, अन्यथा या ठिकाणी प्राणहानी झाली असती. सुदैवाने तार तुटल्याने तात्काळ निदर्शनास आल्याने मोठी दुर्घटना टाळता आली.
ओ वो साइड का ट्रैफिक इधर कर लो भैया, गाड़ी वाहन इधर कर लो, एक साइड चालू रखो इनको आने के लिए. अभी अभी बंद नहीं हुआ क्या? नहीं नहीं करेंगे उसके बाद में.
अरे, 8-10 फोन कर दिया मैंने इलेक्ट्रिसिटी वालों को.
yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.